अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ स्वामी जगाची माऊली स्वामी कृपेची सावली गुरुवार म्हटलं की अनेकांच्या मुखात स्वामींचं नाम हमखास येतं दर गुरुवारी अनेक भक्त श्री गुरुदत्त आणि स्वामींची पूजा करतात स्वामींचे नियमित नामस्मरण केल्याने अनेक अडचणी दुःख भीती चिंता काळजी अशा अनेक गोष्टींवर आपल्याला सहज मात करता येते स्वामी समर्थ हे दत्तात्रयांचे अवतार मानले जातात दुर्बल आणि अनेक प्रसंगात अडकलेल्या व्यक्तीला भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा देखील देतात स्वामींची लीला अपरंपार आहे ते अनेकांना जगण्याचे बळ देतात स्वामी प्रत्यक्ष रूपात नसले तरी त्यांच्या सानिध्यात राहिल्याने त्यांचे अस्तित्व जाणवते श्री स्वामी समर्थ असे नामस्मरण केल्याने आपल्या आजूबाजूला एक वेगळी सकारात्मकता जाणवते दत्तगुरूंचा अवतार मानले गेलेले स्वामी समर्थांची दर गुरुवारी अनेक घरामध्ये नित्य नियमित पूजा नामस्मरण केले जाते महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये त्यांचे अनेक मठ आहेत स्वामींच्या मठात जाऊन हजारो भाविक दर्शन घेतात त्यांच्या चरणाजवळ नतमस्तक होतात जीवनात वारंवार संकट येत असतील तर हे उपाय करून नक्की पहा दररोज घरात स्त्रीसुक्तपठन केल्याने धनधान्याची कमतरता दूर होते घरातील सुख शांती धन वाढवण्यासाठी लाल रंगाच्या कपड्यामध्ये तांबाचे नाणे बांधून मुख्य प्रवेशद्वाराला दूध अर्पण केल्याने नोकरी आणि व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी श्री गुरुचरित्रातील दहाव्या अध्यायाचे पठण करा तसेच कोर्टाच्या कामापासून कायमची हवी असल्यास श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा आणि गुरुचरित्रातील चौदावा अध्याय दोन वेळेस वाचा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने अनेक अडचणी दूर होण्यास मदत होते मनाला भीतीशी नाहीशी होती स्वामी समर्थांच्या शक्तीची जाणीव होते श्री स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचे पठन केल्याने आयुष्यातील कशाचीही कमी भासत नाही सगळ्या बाबतीत आपली प्रगती घडून येते अनेक नकारात्मक ऊर्जेपासून आपले संरक्षण होते निश्चंक हो निर्भय हो मनारे प्रचंड स्वामी बळपाटीशी अतर्के अवधूत हे स्मृतगामी अशक्यही शक्य करतील स्वामी स्वामींच्या या मंत्राचे पठन केल्याने जीवनात सुख येते आर्थिक चंचन संपते घरातील कलह थांबतो विद्यार्थ्यांना यश येते त्यामुळे कोणत्याही वेळी स्वामींचे नामस्मरण केल्याने आंतरिक मनाला शांती मिळते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ